अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नाचनवेल येथील मुस्लिम बौद्ध समाजाचा मराठा आंदोलनाला पाठिंबा. 15 क्विंटल पुरी भाजी, 100 पाण्याचे बॉक्स घेऊन मावळे मुंबईकडे रवाना. कन्नड तालुक्यातून मराठा आंदोलनासाठी मदतीचा हात. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथे सुरू असलेल्या मराठा बांधवांच्या आंदोलनाला लढ्याला नाचनवेल येथील मुस्लिम बौद्ध सह समाज बांधवांनी जाहीर पाठिंबा दिलाय. मुंबईत मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी प्रत्येक गावातून मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना झालेत. आरक्षणाबाबत शासन सकारात्मक भूमिका घेत नसल्याने आंदोलन सुरूच आहे. आंदोलकांना खाण्यापिण्याच्या अडचणी येत असल्याने कन्नड तालुक्यातून गावागावातून कार्यकर्त्यांनी भाकरी, चपाती, चटणी, ठेचा, लोणचे देण्याचे आवाहन केले आहे. या आवाहनाला भरघोस प्रतिसाद देत नाचनवेल येथील प्रत्येक घराघरातून नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने मोठ्या प्रमाणात धान्य एकत्रित केले. त्यानंतर गावातील सार्वजनिक ठिकाणी 15 क्विंटल पुरी भाजी तयार केली. त्याबरोबर 100 पाण्याचे बॉक्स सोबत घेऊन मराठा समाज बांधव सायंकाळी मुंबईकडे रवाना झाले आहेत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत यावेळी माघार घेणार नाही असे मत समाजबांधव व्यक्त करीत एक मराठा लाख मराठांच्या घोषणांनी नाचनवेल गावाने प्रतिसाद दिलाय. तर गावातील समाजबांधवांनी समाजाप्रती असलेली आत्मीयता व्यक्त केली आहे व आभार व्यक्त केले आहेत. यावेळी अनेक समाजबांधव उपस्थित होते.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.